Audio Jungle. Audio Jungle.
काही दिवसांपूर्वी महान पोलिसांनी एका कत्तलखान्यावर धाड टाकली असून पोलीस चौकीवर आरोपींकडून दगडफेक करण्यात आली होती व पोलीस कर्मचाऱ्यांना मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणानंतर पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये खूप रोष आहे. आमदार हरीश पिंपळे यांनी विधानसभेत गौ हत्या बंदी कायदा अधिक कडक करावा यासाठी आवाज उचलले होते. त्याचे पडसाद सध्या महाराष्ट्रभर पाहण्यास मिळत आहे. वेगवेगळ्या ठिकाणी पोलिसांनी धाडसत्र सुरू केले आहे. असे अनेक कत्तलखान्यांवर कारवाई केली जात आहे. अनेक गोवंशाला जीवनदान दिले जात आहे. मुर्तीजापुर शहरात सध्या अनेक कत्तलखाने जोरावर सुरू असून शहरातील जुनी वस्ती परिसरात काही भागात गौमांसची विक्री खुल्या पद्धतीने केली जात आहे. पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करावी अशी मागणी जनतेकडून जोर धरत होती. काल मुर्तीजापुर शहरात मुर्तीजापुर शहर पोलिसांनी धडक कारवाई करत गोवंशाला जीवनदान दिले. मुर्तीजापुर शहरात रोशनपुरा येथे एक अब्दुल जब्बार अब्दुल शहीद नामक व्यक्ती सर्रासपणे गौ हत्येचा कत्तलखाना चालवित असल्याची माहिती शहर पोलीस स्टेशनला मिळाली होती. पण मात्र योग्य वेळेची प्रतीक्षा पोलिसांना होती. दिनांक एकोणवीस डिसेंबरला हा आरोपी आज काही जनावरांची कत्तल करणार आहे अशी माहिती P S I Ashish Shinde यांना मिळताच तातडीने आपली टीम गठीत करून त्यांनी रोशनपुरा येथे जाऊन घटनास्थळाला धाव घेत काही गोवंशांना जीवनदान दिले. आरोपींकडून काही बैल व गोरे ताब्यात घेण्यात आले व आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला व पुढील आरोपींकडून काही बैल व गोरे जप्त करण्यात आले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला गेला आहे व गोवंशांना पुढील संगोपनासाठी व देखरेखसाठी पुंडलिक महाराज गौरक्षण संस्था यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात P S I Shinde, P S I Suryavanshi व पोलीस कर्मचारी ज्ञानेश्वर राणे, सतीश चाटे व गजानन ठाकरे व चालक फुके यांच्या सहकार्याने कारवाई पार पडली आहे. कित्येक दिवसांपासून मुर्तीजापुर शहरात कत्तलखान्यांवर अशी धडक कारवाई बघण्यात आली नव्हती. मुर्तीजापुर शहरात कित्येक कत्तलखाने सुरू आहे याची चर्चा नेहमी सुरू असते, पण पोलीस प्रशासन काय करत आहे? या कत्तलखान्यावाल्यांना पोलिसांचे तीळ मात्र भय नाही का, असे प्रश्न जनता वेळोवेळी करत असते. हे कत्तलखाने छुप्या पद्धतीने शहरात भविष्यात असेच सुरू राहणार का, की पी एस I शिंदेसारखे दक्ष पोलीस यावर कारवाई करत राहणार, दुसरे अधिकारी पण कत्तलखाने चालवणाऱ्यांच्या मुसक्या आवळणार की यांना कानाडोळा करणार, हे पाहणे आता रोचक ठरणार आहे.